मम्मींचा मोबाईल हिसकवायचा असेल तर यायचं नाही.
तर यायचं नाही.
मोबाईल घरी येईपर्यंत भेटणार नाही. भेटेल तर फक्त आमचे फोटो काढायला भेटेल.
किंवा श्रीला आहे, श्रीला.
आमचे फोटो तुम्हाला काढून द्यावे लागतील. समजलं?
जायचं कुठे पण आता?
कुठे जायचंय आपल्याला?
आणि रात्रीच्या 12पर्यंत प्लॅन झाला आणि आम्ही जाणार होतो SS फार्मला सटाणा येथे. आणि त्यानंतर तिथे होता खूप पाऊस आणि त्यानंतर आमचा प्लॅन कॅन्सल झाला.
हाय, आम्ही चाललोय आता माहेरच्या शेतात.
आणि आम्हाला चालायचं आहे 2 ते 3 किलोमीटर. तर मग चला पुढे जाऊया. आणि योग आणि श्री इथं मस्त मस्ती करत आलेले आहेत आणि श्रीला जायचं होतं पाण्यामध्ये खेळायला. तर आता आम्ही फायनली शेतामध्ये आलेलो आहोत आणि इथं भेटलेला आहे आम्हाला छोटासा डॉगी. तर तो आम्हाला बघून थोडा घाबरत होता, म्हणून आम्ही तर त्याला काही घेतलं नाही. आणि त्यानंतर आहे इकडं मस्त केळी लागलेल्या आहेत आणि पुन्हा डॉगी आमच्याकडे आला. त्यानंतर इथे युग पाण्यामध्ये खेळत होता. तुम्ही इथं बघू शकता की मस्त असे सुंदर सुंदर असे फ्लावर चालले आहेत. आणि त्यानंतर आम्ही मस्त फोटोशूट केला, थोडे रील्स बनवले आणि त्यानंतर आम्ही इथे मस्त निवांत बसलेलो आहोत. आणि शेतामध्ये जे सुख आहे ते आयुष्यात कुठेच नाहीये. मस्त इथं एकदम शांतता वाटते, सगळी मुलं निवांत बसलेले आहेत. आणि त्यानंतर आम्ही आणलेले होते घरून टिफिन. तर आता इथे दीदी टिफिन ओपन करत आहे. आम्ही आणली होती खिचडी, ठेचा, भाकर, चपाती, पाटोळींची भाजी आणि अजून बरंच काही दिसत आहे. आणि त्यानंतर युग इथे कांदा कट करतोय, पण त्याच्याकडनं काही कांदा कट झालेला नाहीये. आणि त्यानंतर सुमेध इथे रामफळ शोधत होता आणि त्याला फायनली एक रामफळ सापडलेलं आहे.
रामफळ. या.
तेजवाटी ब्लॉग.
त्या पछाली नाही का गे पछाला.
टायगर, टायगर. आश्री ना ते बांबू घेतो, मग तोंडाला मारतोय.
पाणी पाणी करते. अरे.
ती बाई डायरेक्ट वर मोठा यामा टाकस ती व्हिडिओ.
आणि आम्ही दिवसभर इथे मस्त शेतामध्ये एन्जॉय केला, मस्ती केली आणि खूप मजा आली. आणि त्यानंतर आम्ही निघालो आहोत आता घरी. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. Thanks for watching.